Good morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारार्थ सभेत उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीतील बागशाला मैदानात सभा घेतली. या सभेदरम्यान उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटावर सडकून टीका केली आहे. तसेच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर देखील हल्ला चढवला. 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची डोंबिवलीतील नियोजित सभा पावसामुळे रद्द झाली होती. यानंतर गुरुवारी 16 मे रोजी उद्धव ठाकरे यांची सभा डोंबिवलीत पार पडली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका करत सांगितले की अक्षय कुमार यांनी पंतप्रधान यांची मुलाखत घ्या आणि आंबा कसा खायचा हे विचारलं, तसंच टरबूज कसं खायचं ते विचारा. त्याचबरोबर महाराष्ट्र तुमच्या डोळ्यासमोर लुटला जात आहे तरी तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करता, हे बाळासाहेबांचे विचार असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे.
मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमारजी, तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत 4 तारखेच्या इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा, पण 4 तारखेच्या आत घ्या, कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे. आता तर नाहीच आहे. म्हणजे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन. आणि आपले मिंदे नुसती दाढी खाजवत पाठी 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 चाललेत. हे म्हणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार. महाराष्ट्र तुमच्या डोळ्या देखत लुटला जातोय तरी मिंदे तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करताय, हे बाळासाहेबांचे विचार आहेत. ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्या सुरतेचे 2 जण माझ्या छत्रपतीचा महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात देखत लुटतायत तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून तिकडे चाकरी करतायत, हे बाळासाहेबांचे विचार, हे तुमचं हिंदुत्व. आणि म्हणून मी तुम्हाला जे वचन दिलेलं आहे की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार म्हणजे येणारच. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची होणारी लूट ही पहिल्या प्रथम मी थांबवणार. आणि महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव यांनी जे गुजरातला नेलेलं आहे, हे वैभव लुटलेलं वैभव मी परत माझ्या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने झोडपला आहे. काही ठिकाणी उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तर काही ठिकाणी शेतीचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 20 मे पर्यंत अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. आज महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसासह वादळी वाऱ्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये तुरळक ठिकाणी काही तासांसाठी पावसाची रिमझिम पाहायला मिळू शकते. मात्र दिवसभर उकाडा जाणवण्याची शक्यता IMDने वर्तवली आहे.
आईच्या संमतीने आरोपीने अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. आईने आपल्या सावत्र मुलीवर लैंगिक अत्याचार करून घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात न्यायालयाने आरोपी आईला 20 वर्षाच्या तुरुंगवासात शिक्षा सुनावली आहे. केरळमधील ही घटना उघडकीस आली असून कोझिकोड येथील न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. कोझिकोड न्यायालयाने एका 43 वर्षीय महिलेला तिच्या अल्पवयीन सावत्र मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी 20 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. 2021 मध्ये पीडितेवर तिच्या घराव्यतिरिक्त अनेक ठिकाणी बलात्कार झाल्याची माहिती समोर आली आहे. वणी येथील चौकीदाराचा खून करणाऱ्या मारेकऱ्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. घटनेनंतर आरोपीने कुठलाही पुरावा सोडला नव्हता, त्यामुळे पोलिसांना आरोपीबाबत कोणताही क्लू मिळत नव्हता. घटनेच्या तब्बल 18 दिवसानंतर पोलिसांना यश मिळाले आहे. अजीम शाह रमजान शाह असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. आरोपी अजीम शाह रमजान शाह यांचा भंगार व जुने टायर खरेदी विक्रीचा धंदा असून त्यांच्यावर कारंजा व नागपूर येथे अनेक गुन्हे दाखल आहेत. ज्या नाशिकमध्ये जे मुख्यमंत्र्यांचे बॅग चेक करण्याचं नाटक केलं आहे ते ठरवून केलेलं नाटक आहे. त्यात बॅग उचलणारे कोण आणि तपासणारे कोण, कालची बॅग उचलणारे कोण हे सर्व ठरवून केलेलं आहे. त्या दिवशी एका प्रवासात 2 तासाच्या प्रवासासाठी 19 बॅग लागतात. आज 2 बॅग, त्या 19 बॅग कुठे गेल्या, कोणत्या हॉटेलला पोहोचल्या, तुमच्याच लोकांनी बॅगा तपासल्या आणि तुमच्याच लोकांनी सोशल मीडियावर ते व्हायरल केलं. या सर्व गोष्टी लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार आहे. आमची तक्रार त्या दिवशीच्या बॅगासंदर्भात होती, आजच्या नाही. इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे की एकाला धरण एकाला सोडण याची दखल निवडणूक आयोगाने घ्यावी असंही म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिंडोरी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भारती पवार यांच्या प्रचारार्थ आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनमाड येथे जाहीर सभा पार पडली. यावेळी MIDC उद्योग आणण्याची माझी जबाबदारी असून भारती पवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. नांदगाव मतदारसंघाचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे काम करेल. तसेच विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र सर्वांचाच पाणी प्रश्न मिटवायचा आहे. एकीकडे पांडव सेना आणि दुसरीकडे कौरव सेना आहे. आपल्याला धनुष्य उचलायचं आहे. एकीकडे मोदींची सेना, अजित पवारांची सेना, राज ठाकरेंची सेना, अनेक संघटना मिळून आपली महायुती तयार आहे. दुसरीकडे 24 पक्षांची खिचडी आहे. राहुल गांधी यांच्याकडे पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही. संगीत खुर्ची सारखा पंतप्रधान हे 24 पक्ष बदलणार आहे. देशाला सुरक्षित ठेवणारा पंतप्रधान निवडायचा आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
माझा दोस्त दिलदार आहे, मला आता शत्रूकडे बघावं लागत नाही, मी शत्रूकडे लक्ष देत नाही. माझे मित्र दिलदार आहेत आणि ते माझ्या मदतीला येणारच होते, हे आता 4 तारखेला दिसेल. आता आमची दोस्ती तुटायची नाही. माझं विमान आमच्या पायलटनं दिल्लीमध्ये लँड केलेलेच आहे. संजय राऊत यांनी सांगली दौऱ्यावर विश्वजित कदम हे विशाल पाटील यांचे पायलट असून ते त्यांचं विमान गुजरातला घेऊन जाऊ नयेत असं सांगितलं होतं. संजय काका पाटील यांना आता पराभव दिसू लागला आहे. संजय काका पाटील हे आता मावळ ते खासदार झाले ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी अनेकांना धमक्या देण्यास सुरुवात केली आहे, परंतु भाजपमधील कार्यकर्त्यांनी कोणाला मतदान करायचं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. संजय काका पाटीलांनी ज्यांना धमक्या दिल्या आहेत त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा असून त्यांनी घाबरण्याची गरज नाही असंही म्हटलं आहे. अमरावती शहरात सध्या पबचा मुद्दा तापला आहे. शहरात मनोरंजनाच्या नावाखाली हे पब बेकायदेशीरपणे चालवले जात आहे. उत्पादन शुल्क विभागाने आलेल्या तक्रारीनंतर अधीक्षक ज्ञानेश्वरी आहेर आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. शहरात सुरू असलेले बार आणि परमिट रूम नियमानुसार सुरू आहेत की नाही याची चौकशी करून ते वेळेवर बंद करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. निळा भाटघरच्या कालव्यातून पाणी मिळाले नाही, त्यामुळे एका महिन्यापासून जळून गेलेली द्राक्ष पिकांची बाग शेतकऱ्यांनी काढायला सुरुवात केली आहे. दुष्काळाचे भीषण सावट आणि पाणी टंचाई सध्या पंढरपूर तालुक्यात शेतकऱ्यांचे हाल करताना दिसत आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव नजीकच्या परिसरातील सर्व शेती आणि द्राक्ष पीक बागायत शेती आहे. नीरा भाटघरच्या कालव्यातून येणाऱ्या पाण्यावर या परिसरात बहुतांशी शेती अवलंबून आहे. असे असताना गेले 1.5 महिन्यांपासून कालव्याला पाणी नाही, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. अशा द्राक्ष बागांना पाणी कुठून द्यायचे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. असे बोलताना द्राक्ष बाग उन्हाने जळून खाक झाल्याने द्राक्ष बाग पूर्णपणे काढून टाकून घेण्याचा निर्णय आता शेतकऱ्यांनी घेतला आहे. येवला शहरात मान्सूनपूर्व नाले सफाईला महापालिकेच्या वतीने सुरुवात करण्यात आली असून यावेळी शहा कॉलनी, अमरधाम, शनी पटांगण, बस स्टँड व भागातील नाले सफाई नगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे. शहरातील गटारींची देखील कर्मचाऱ्यांच्या वतीने नाले सफाई करण्यात येणार असल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक सागर झावरे यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.